तिथे नाशिक जिल्हा बँकेच्या मुद्द्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले दोन नेते समोरासमोर आलेत. बँकेतून चुकीच्या पद्धतीनं कर्जवाटप झाल्यानं बँक अडचणीत आल्याचा आरोप मंत्री chhagan bhujbal यांनी केला. तर भुजबळांनी केलेले आरोप मंत्री manikrao kokate यांनी फेटाळून लावले. भुजबळांचा काहीतरी गैरसमज झाल्याचं कोकाटेंनी म्हटलंय. तर आरोपांवर मंत्री कोकाटेंनी दिलेल्या प्रतिक्रियेवर मंत्री छगन भुजबळांनी कसा उपरोधिक टोला लगावलाय आपण पाहूयात.
नाशिक जिल्ह्याची ही जी बँक जी आहे हे एकेकाळी महाराष्ट्रातली नव्हे हिंदुस्थानमधली दुसऱ्या क्रमांकाची बँक होती आणि एवढा मोठा प्लान होता शेतकऱ्यांच्या कर्जाचा, देशामध्ये दुसरा क्रमांक. पण आमच्या तिकडचे जे आहेत अनेक वेगवेगळ्या सगळ्या पक्षाच्या जे आहेत सोकॉल्ड नेते ह्या सगळ्यांनी मिळून जे आहे ही बँक बुडवून टाकली.
सर्व पक्षांच्या लोकांनी बँक संपवली वगैरे असे आरोप चुकीचे आहेत. भुजबळांचा कुणीतरी गैरसमज केलेला दिसतोय. असं काही झालेलं नाही. कुठल्याही राजकीय पुढाऱ्याकडे बँकेचं कर्ज येणं नाही. बँक त्यांनी बुडवली असं म्हणता येणार नाही. काही गोष्टीमध्ये चुकीचे निर्णय किंवा अनावश्यक या ठिकाणी कर्ज वाटप या ठिकाणी झालेलं आहे. तेवढ्या एका गोष्टीमुळे कर्ज वसूल न झाल्यामुळे बँक अडचणीत आलेली आहे.
एक नंबरची बँक होती महाराष्ट्रातली आणि देशातली दोन नंबरची. मी काय तिथे नव्हतो संचालक, त्यामुळे त्यांनी आता सांगावं, माझा गैरसमज आहे दूर करावं ना त्यांनी.